सांगतो तुम्हासी बाजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरावसे दुरी, भवाची ही पुरी वहावसे. काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. करिता बरोबरी दुरावसे दुरी, भवाची ही पुरी वहावसे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केल्या स्मरण, होय सकल विद्येंचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काही तऱ्हेने बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याची अवध भूतलावर जन्माला आलेल्या जड जीवांचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड शिजवणारी वितराग संपन्न पंचमवेद महाराष्ट्र भूषण देवनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकलकंठ भूषण ज्ञानेश्वरीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा तीन चरणाचा बहुतेकांच्या पाठातला आणि परिचयातला अतिशय सोपा उपदेश प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडला आहे. या अभंगामध्ये यथामती यथावकाश जशी जमेल अशा प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न करूया. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा: पुण्यभूमी पावन क्षेत्र माऊली दादा वारकरी शिक्षण संस्था येथे दर एकादशी निमित्त चालत असलेली ही कीर्तन सेवा, तसेच आजच्या एकादशी निमित्त माझ्या वाटेला कीर्तन सेवा आलेली आहे.
ज्यांच्यामुळे ही कीर्तन सेवा माझ्या वाटेली आहे असे असणारे माझे गुरुवर्य श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य गणेशजी महाराज लोंढे गुरुजी त्यांनाही धन्यवाद. तसेच माझ्या कीर्तनाला उपस्थित असणारे माऊली महाराज अब्दल व आमले महाराज मृदंगावर ज्यांची थाप आहे असे असणारे करज महाराज थोपटे सर्वांचे चरणी चरणी विनम्र अभिवादन होतो आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल. सेवेकरिता निवडलेला अभंग तुकोबारायचा आहे. या अभंगामध्ये तुकाराम महाराज तुम्हा मला तुमच्या आमच्या हिताचा उपदेश करता सांगतो तुम्हासी. अतिशय सोपा अभंग आहे. महाराज म्हणले मी तुम्हाला सांगतो. काय सांगतो तुम्हासी, भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. महाराज म्हणले मी तुम्हाला सांगतो, तुम्ही विठ्ठलाला भजा. लोक म्हणाले महाराज नाही भजलं तर काय होईल? महाराज म्हणले नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वायाला जाईल. आणि वाया जाणं कशाला म्हणतात? जी वस्तू ज्यासाठी आहे त्यासाठी तिचा उपयोग न होणे म्हणजे वाया जाणे. आता देवाने आपल्याला नरदेह दिला तो भजनासाठी, आणि या नरदेहात येऊन जर भजन नाही झालं तर त्याचा काही फायदा आहे का? नाही. म्हणून नाही तरी गेला जन्म वाया. लोकाला पटलं. लोक म्हणाले महाराज आम्ही देवाला भजू, पण एकदा आमच्या संसाराची बरोबरी होऊ द्या. एकदा आमच्या संसाराची बरोबरी झाली की आम्ही देवदेव करायला मोकळे. महाराज म्हणले करिता बरोबरी दुरावसे दुरी भवाची ही पुरी भावसे. जेवढे म्हणून संसाराची बरोबरी कराल तेवढे देवापासून दूर जाल. भव सिंधू जेवढे म्हणून संसाराची बरोबरी कराल तेवढं देवापासून दूर जाल. बरोबरी करणं म्हणजे काय? हे केल्यानं संसार पूर्ण होईल, ते केल्यानं संसार पूर्ण होईल. एका वाक्यात बोलता, जो कधीच पूर्ण होत नाही त्याचं नाव आहे संसार, आणि थोडा जरी केला तरी पूर्णत्वाला नेतो त्याचं नाव आहे परमार्थ. बघा, संसार ही पूर्ण होणारी वस्तू नाही. जिथं अपूर्णता आहे त्याचं नाव आहे संसार, आणि ज्याला पूर्णत्व आहे त्याचं नाव आहे परमार्थ. विठ्ठल विठ्ठल. मंदिर पूर्ण झाले आपण कधी म्हणू शकतो? कलश बसल्यावर. म्हणजे कलशारोहण झाल्यावर मंदिराचं काम शिल्लक राहिलं का? नाही. बंगल्याचं काम कधी पूर्ण होतं? एक मजला काढला की दुसऱ्या मजल्याची गज काढलेली असतात. दुसरा पूर्ण झाला की तिसऱ्याची चाल चाल ही पूर्वीपासून आलेली आणि चाल अजून बंद झालेली नाही. बंगला पूर्ण होत नाही का? बंगला संसारातला आहे, मंदिराला पूर्ण विराम आहे, परमार्थातलं आहे. बघा, संसारी पूर्ण होणारी वस्तू नाही. जेवढी म्हणून बरोबरी कराल तेवढं देवापासून दूर जा. एका बाईला म्हणलं चला पंढरपूरला माऊलीच्या सोहळ्यात. ती म्हणाली महाराज तीन पोरी आहेत, दोघीचे लग्न झालेत, एकदा का तिसरीचं लग्न झालं की मी वाऱ्या कराय मोकळी. महाराज मी महाराज म्हणले तू कशाची मोकळी होती? तिसरीचं लग्न लावून देती तर पहिली बाळातपणा येते, पहिली बाळातपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशन करायला येते, दुसरी ऑपरेशन जाती न जाती तिसरी फारकत घेऊन मोकळी होती. विठ्ठल विठ्ठल.
माणूस संसारातून मोकळ होत नाही. जेवढं जेवढं सुटण्याचा प्रयत्न करा तेवढं तेवढं त्याच्यामध्ये गुंतत जावं लागत असतं. रावणासारख्याकडून संसार पूर्ण झाला नाही. रावणा एवढा श्रीमंत माणूस आजपर्यंत झाला नाही आणि इथून पुढेही होणार नाही. एरवी साधू संत कोणाच्या श्रीमंतीची दखल घेणार नाहीत, पण महाराज म्हणले रावणाच्या श्रीमंतीची साधू संताला देखील दखल घ्यावी लागली. एवढा श्रीमंत होता रावण, पण निस्ता श्रीमंत नव्हता, विद्वान बी होता. घास के पुरीवर अकल के अंत असं नाव रावणा.